नमस्कार, मी गिरीश निगम. साठ सेकंदात बातमी या बुलेटिनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. दिवसभरातल्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुम्हाला केवळ साठ सेकंदात सांगणार आहोत. आणि सुरुवातीला आज दिवसभरातील सर्वात मोठी बातमी आहे, राजकीय वर्तुळातील मोठी बातमी आहे. मनसे प्रमुख राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीचा प्रस्ताव दिलाय. त्यावर उद्धव ठाकरेंनी देखील प्रतिसाद दिलाय. आमच्यातील वाद भांडणं क्षुल्लक असल्याचं राज ठाकरेंनी म्हटलंय, तर उद्धव ठाकरेंनी आपल्यातली किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला तयार असल्याचं म्हटलंय. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र येणार का याची उत्सुकता आहे.
मी काय म्हटलं तुला की आज समजा शिवसेना फुटली, नाही फुटलीच तर तुम्ही अजूनही एकत्र येऊ शकता का?
अजूनही एकत्र येऊ शकतो.
येऊ शकता का? हे अख्ख्या महाराष्ट्राचं काय म्हणतात स्वप्न आहे.
नाही, हे बघा, प्रश्न असा आहे ना की या सगळ्या याच्यामध्ये कुठच्याही मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे हो, कळलं का? या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातला मला वाटत नाहीये. परंतु विषय फक्त इच्छेचा आहे. हा एकट्या माझ्या इच्छेचा नाहीये विषय आणि माझ्या काही स्वार्थाचा पण विषय नाहीये. मला असं वाटतं आपण लार्जर पिक्चर बघणं गरजेचं आहे महाराष्ट्राचं.
मी महाराष्ट्राचा स्वार्थ.
मी पाहतोच आहे, मी पाहतोच आहे. म्हणजे तर माझं म्हणणं आहे की सगळ्या महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांमधल्या सगळ्या मराठी लोकांनी येऊन एकच पक्ष काढावा.
माझं तर मत असं आहे की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं, तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातम्या वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय.
किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे.
बाकी आमच्यातली भांडणं मी आज सांगतो, जी काय भांडणं माझ्याकडनं नव्हतीच कोणाशी, मिटून टाकली, चला, पण पहिले हे ठरवा
माझ्याशी भांडणं कोणती नव्हतीच, पण टाकली.
महाराष्ट्र दे महाराष्ट्राचं हित, आणि मग त्यावेळेला सगळ्या मराठी माणसांनी ठरवायचं की भाजपसोबत जायचं का शिवसेनेसोबत, म्हणजे माझ्याबरोबर एसंशी नाही.
हे आधी ठरवा.
राज आणि uddhav thackeray एकत्र येण्याबाबत ठाकरे गटातल्या नेत्यांनी आता सकारात्मक प्रतिक्रिया दिल्या आहेत. महाराष्ट्राच्या हितासाठी दोघांनी एकत्र यावं अशा भावना मांडल्या आहेत.
पाण्यात काठी मारल्याने पाणी कधी तुटत नाही असं मानणाऱ्यांपैकी मी आहे. मात्र या दोघांचं राजकारण एकत्रित असलं पाहिजे का, यावर निश्चित चर्चा होऊ शकते.
महाराष्ट्राच्या हितसंबंधासाठी आणि महाराष्ट्राची अस्मिता जोपासण्यासाठी जर हे दोन भाऊ एकत्रित येत असतील तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी मनाला ते आवडेलच.
पक्षप्रमुख अंतिम निर्णय घेत असतात, पण एक सामान्य माणूस या महाराष्ट्रातला एक मराठी माणूस या अँगलने जर विचार केला तर सगळ्या अशा शक्ती एकत्र झाल्या पाहिजे असं मला तरी वाटतं. म्हणून लगेच नुसती चॅनलवर बातमी आली किंवा महेश मांजरेकरांनी मुलाखत घेतली म्हणून ही विषय व्हावा किंवा न व्हावा असं मला वाटत नाही. मला वाटतं याच्यासाठी दोघांनाही बोलण्यासाठी योग्य व्यासपीठ आहे, योग्य यंत्रणा आहे, अनेक गोष्टी, अनेक लोक आहेत दोघांच्या बरोबर हे करणारे, समन्वय साधणारे.
दोन्ही ठाकरे एकत्र येणार नसल्याची भूमिका शिंदे गटानं मांडलेली आहे. उद्धव ठाकरेंना हे सहन होणार नसल्याचं विधान मंत्री संजय शिरसाट यांनी केलंय. तर भरत गोगावलेंनी मात्र कधी काय होईल हे सांगता येत नाही अशी प्रतिक्रिया दिलेली आहे.
महाविकास आघाडीबरोबर काय झालं? युती केली. शरद पवारचं त्यांचं कधी जमलं का? नाही. काँग्रेसचं त्यांचं कधी जमलं का? नाही. आणि राजसाहेबाचं तर मुळात जमणार नाही, कारण की राजसाहेबांना सगळ्या अंतर्गत गोष्टीची जाणीव असल्यामुळं, माहिती असल्यामुळं राजसाहेबांबरोबर युती करण्याला मला तरी वाटतं की उद्धवसाहेब तयार होणार नाहीत.
परंतु महाराष्ट्राच्या हितासाठी मधल्या काळात ते आमच्यासोबत होते, आपण पाहिलं सगळ्यांनी. परंतु मी मगाशी सांगितल्याप्रमाणे राजकारणामध्ये कधी काही घडू शकतं, तुम्ही आम्ही कोण काही बोलू शकत नाही. शिवसेना हँडल केली असती ती त्यांच्या दोन भावांचा प्रश्न आला, आम्ही जे होतो ते वेगळे होतो. शिंदे साहेबांनी स्वतः हिंमत दाखवली आणि त्या हिमतीची किंमत पण त्यांनी मोजली.
उद्धव ठाकरेंबरोबर एकत्र येण्याबाबत राज ठाकरेंनी पहिल्यांदा सडेतोड भूमिका मांडली आहे. त्यामुळे राजकीय चर्चेला उधाण आलं आहे. तर आम्ही जोडणारे आहोत, तोडणारे नाहीत. दोन परिवार एकत्र येत असतील तर आम्ही स्वागत करू अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिली.
महायुती जी आहे ही महायुती महाराष्ट्राच्या मुळावर कुठेतरी उठलेली आहे आणि महाराष्ट्राचं नुकसान करतायत असा त्यांचा इशारा असण्याची त्यामध्ये दाट शक्यता आहे. तर आम्ही भारत जोडोवाले आहोत आणि दोन परिवार एकत्र येत असेल तर त्यामध्ये कुठेही आक्षेप नाही, हरकत नाही आणि जोडला कुठे काही जात असेल तर स्वागत आहे. एवढी सौहार्दाची आणि सद्भावनेची भूमिका यावर आम्ही व्यक्त.
माझा मला असं वाटतं, दोघं जर हातात हात घेत असतील तर आपण कशाला बोलावं त्याच्यात? दोन भाऊ जर एकत्र येत असतील तर आपण कशाला निष्कारण बोलावं? चांगलं आहे ना, कोणी दोन भाऊ एकत्र येत आहेत तर काय वाईट आहे? चांगलं आहे, अभिनंदन, ऑल the best.
राज आणि uddhav thackeray एकत्र आले तर महाराष्ट्रात ठाकरेंची फार मोठी ताकद पुन्हा निर्माण होईल असं माजी मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलंय.
राजकारणात कधी काय होईल जी तुम्ही आम्ही कल्पना करू शकत नाही, अशा सुद्धा गोष्टी काही मागच्या काही वर्षांमध्ये झालेल्या आपण पाहिलेल्या आहेत. सरकार बनली, सरकार पडली, नवीन सरकार आली, तर काही होऊ शकतं. परंतु एवढ्या घाईघाईत काही होईल असं मला काही वाटत नाही. पण झालं तर उत्तम आहे. म्हणजे एक जुना शिवसैनिक म्हणून माझ्या तर शुभेच्छा आहेत. दोघे जर एकत्र आले तर निश्चितपणे जे आहे फार मोठी ताकद महाराष्ट्रामध्ये ठाकरेंची पुन्हा तयार होईल.
कोणी एकत्र येण्यानं काही राजकारणामध्ये बदल होत नाही. असे पूर्वी अनेक वेळा लोक एकत्र आले, बाजूला गेले. शेवटी लोकांनी जो विश्वास महायुतीला महायुतीवर व्यक्त केलेला आहे या विधानसभेमध्ये, आणि तो विश्वास लोकांच्या मध्ये अधिक दृढ होत चाललेला आहे. तर मला वाटत नाही की काही कोणी एकत्र येण्याने काही त्याच्यामध्ये काही बदल होईल असं अजिबात नाही.
राज आणि उद्धव हे दोघे बंधू एकत्र आल्यास मराठी माणसाचं भलं होईल अशी प्रतिक्रिया ठाकरे बंधूंचे मामा चंदू मामा यांनी दिलेली आहे. दोघे योग्य निर्णय घेतील, त्यामुळे मीनाताई आणि बाळासाहेबांची इच्छा पूर्ण होईल असंही चंदू मामा यांनी म्हटलंय. raj thackeray आणि उद्धव ठाकरेंचे मामा चंदू मामांची देखील या राजकीय घडामोडींवर आता प्रतिक्रिया आलेली आहे.
आज एवढे वर्ष मी प्रयत्न करतोय, पण त्याला काही यश देवाने दिलं नाही. पण शेवटी कालाय तस्मै नमः, त्याप्रमाणे वेळ आलेली आहे आणि आता योग्य वेळ योग्य ते निर्णय ते दोघे घेतील आणि महाराष्ट्राचं आणि मराठी माणसाचं भलं होईल. जर साहेब असते तर खूप आनंद झाला असता, पण आजसुद्धा त्यांच्या आत्म्याला नक्की शांती मिळेल आणि मीनाताई आणि आमच्या सगळ्या घरातल्या जी आईपासून सगळ्या लोकांना एक समाधान मिळेल आणि खरोखर आज त्यांच्या जे इच्छा अपुरी राहिली होती ती पूर्ण झाल्यासारखी होईल.
राज ठाकरेंनी त्यांची भूमिका मांडावी, त्यांना कोणाशी युती करायची तो त्यांचा सर्वाधिकार आहे. राज आणि उद्धव युती करणार असतील तर भाजप त्यांच्यामध्ये येणार नाही असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. तर राज ठाकरेंनी लोकसभा निवडणुकीत आम्हाला साथ दिली, त्यांनी चांगला निर्णय घेतला होता असे ते म्हणाले. भाजप ठाकरे बंधूंच्या आड येणार नाही आता स्पष्टोक्ती भाजपचे ज्येष्ठ नेते आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे.
राजसाहेबांना त्यांच्या पक्षाची भूमिका व्यक्त करणे, मांडणे, त्यांना युती कुणाशी करायची आहे कुणाशी नाही हे सर्व सर्व अधिकार त्या त्या पक्षाच्या प्रमुखाला असतात. त्यामुळे राजसाहेबांना जर असं वाटतं की त्यांनी उद्धव साहेबांची युती केली पाहिजे, यामध्ये भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या युतीच्यामध्ये येण्याचं काही कारण नाही.
दरम्यान दोन्ही ठाकरेंनी एकमेकांना टाळी दिली आहे, त्यामुळे राजकीय घमासान सुरू झालंय. मात्र ही युती होण्याआधीच नव्या वादाला तोंड फुटलेलं आहे. एकनाथ शिंदेंच्या भेटीचा दाखला देत ठाकरे गटाकडून युतीसाठी काही अटी घालण्यात आली आहेत. तर ठाकरेंच्या या अटीवर मनसे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.
झाले ते कोणत्या कारणामुळे? तुम्ही महाराष्ट्राच्या शत्रूंना आपल्या घरात घेतलं, माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या शत्रूंना आपल्या घरात घेतलं, हा आमच्यासाठी कायम दुःखाचा आणि मतभेदाचा विषय राहिला. raj thackeray हे या क्षणी भारतीय जनता पक्ष किंवा एस एन सी यांच्याबरोबर आम्हाला दिसत आहेत आणि आमच्या दृष्टीने ते महाराष्ट्राच्या हिताचं काम करत नाही.
आणि तुम्ही आम्हाला वाईट ठरवून आमच्याबरोबर एकत्र येऊ शकत नाही ना. तुम्ही आम्हाला सांगाल की तुम्ही वाईट करताय, तुम्ही भारतीय जनता पक्ष मुख्यमंत्र्यांना जेवायला बोलवलं हे चुकीचं केलं, तुम्ही शिंदेंना बोलायला हे चुकीचं केलं, तर आदित्य ठाकरे आणि uddhav thackeray जाऊन चंद्रकांत पाटलांकडे चॉकलेट खातात ते बरोबर आहे. म्हणजे तुम्ही आम्हाला एका ठिकाणी वाईट ठरवणार आणि वरती म्हणणार आम्ही भांडणं मिटवायला तयार आहोत, असं नाही होत ना. दोन्ही गोष्टी बोलल्या पाहिजे. आणि आम्ही कोणाला जेवायला बोलवायचं काय नाही बोलवायचं हा आमचा विषय आहे. आणि आमच्याकडे जे येणार आहे ते सगळे महाराष्ट्रद्रोही. आणि तुमच्याकडनं हे तुम्ही सोनिया गांधींना भेटलात, तुम्ही शरद पवार साहेबांना भेटलात, तुम्ही त्यांच्याबरोबर गेलात, हे सगळे महाराष्ट्रप्रेमी आहेत.
दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्यावरून आपण राजकीय प्रतिक्रिया पाहिल्या. आता मुंबईतल्या शिवाजी पार्कवरच्या नागरिकांच्या मनात काय आहे ते पाहूया.
आपल्यासोबत बोलण्यासाठी तरुणाई जोडली गेलेली आहे. आपण त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत की नेमकं त्यांच्या मनात नेमकं काय आहे या अ, सगळ्या प्रकरणावरती.
मला असं वाटतं की एकत्र यावे, कारण की मराठी माणसाला सपोर्ट तेव्हाच मिळेल, raj thackeray आणि uddhav thackeray जेव्हा एकत्र येतील तेव्हाच.
शंभर टक्के दोघांनी एक एकत्र यायलाच हवे, कारण की एकत्र जर का आले तर मराठी माणसाचा जो दर्जा आहे तो उंचावेल. जर का एकत्र नाही आले तर मला वाटत नाही मराठी माणसाला भविष्यामध्ये काही स्कोप मिळेल, भाषेचा दर्जा कमी होणार. तर दोघांनी एकत्र आले तरच मला वाटतं सत्ता महाराष्ट्रावर ते गाजू शकतात.
नक्कीच ठरेल महाराष्ट्राचं, कारण इथे दोघं एकत्र आल्यावर फक्त आपल्या मराठी माणसाचा फायदा होईल. जिथे आज आपल्याला नोकऱ्या भेटत नाहीत, मराठी माणसाला बघतो आपण, हे दोघं जर एकत्र आले भविष्यात पुढे तर मराठी माणसाला नक्की आणि महाराष्ट्राला तर नक्कीच फायदा होईल.
राज आणि uddhav thackeray हे जर का एकत्र आले तर नक्कीच ते महाराष्ट्राच्या हिताचं ठरेल. कॅमेरामॅन अनुपसह मी सूरज मसूरकर, Saam TV, मुंबई.
पुढच्या बातमीकडे काँग्रेसचे माजी आमदार संग्राम थोपटेंनी काँग्रेसचा राजीनामा दिला आहे. ते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. दोन वेळेला संग्राम थोपटे हे पुणे जिल्ह्यातील भोर मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यामुळे पुण्यात काँग्रेसला मोठा धक्का बसणार आहे. थोपटेंनी आपल्या फेसबुक प्रोफाईलवरील कव्हर फोटो देखील बदलला आहे. तर उद्या भोरमध्ये सभा घेऊन आता पुढची राजकीय भूमिका ते जाहीर करणार आहेत. तर संग्राम थोपटेंशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत असल्याची माहिती काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिली. तर सुळेंनीही थोपटेंच्या राजीनाम्याबाबत माहिती नसल्याचं म्हटलं.
हे बघा, ही लोकशाही आहे. आता माझ्यापर्यंत काही आलेलं नाही. संग्राम दादांचं माझं अनेक वेळा बोलणं होतं. संग्राम दादांनी मला अजून काही हे सांगितलेलं नाही की ती कुठल्या काही पक्ष बदल वगैरे करताय. त्यांचा काय निर्णय येतोय हे स्पेक्युलेशन आणि प्रश्नचिन्ह तुमच्या सगळ्या चॅनलवर मी पाहते. त्यामुळे प्रश्नचिन्हावर कॉमेंट करणं हे योग्य होणार नाही. माझी अपेक्षा आहे की ते महाविकास आघाडी बरोबरच राहतील. तर त्यांच्या मेळाव्यात काय ठरेल हे आपल्याला उद्या कळेलच. त्याच्यामुळे एवढा अविश्वास संग्राम दादांवर का दाखवावा आपण?
नाशिकमध्ये जाणीवपूर्वक दंगल घडवण्यात आल्याचा आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. महापालिकेनं अनधिकृत दर्ग्याचं बांधकाम हटवल्यानंतर नाशिक शहरात तणाव निर्माण झाला होता, दगडफेक झाली होती. कोर्टाच्या निर्णयानंतरच अतिक्रमण काढलं जात होतं असं देखील मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. अनधिकृत दर्ग्याचं बांधकाम हटवल्यानंतर जमाव आक्रमक झाला होता आणि पोलिसांवर देखील दगडफेक झाली होती.
नाशिकमध्ये अतिशय सुनियोजित पद्धतीनं दंगल घडवण्याचा प्रयत्न झालेला आहे. न्यायालयाच्या निर्णयानंतर तिथल्या लोकांनी स्वतः ते अतिक्रमण काढण्याच्या संदर्भात पोलिसांना सांगितलं आणि ते अतिक्रमण काढण्याची सुरुवातही त्यांनी स्वतः केली. त्याचवेळी ही सगळी जी मंडळी दंगलीमध्ये दिसत आहेत या मंडळींनी जाणीवपूर्वक त्या ठिकाणी दगडफेक केली, जाणीवपूर्वक त्या ठिकाणी दंगा तयार केला आणि म्हणूनच त्यांच्यावर कडक कारवाई जी आहे ती करण्यात येते आहे.
पुण्यातील गर्भवती मृत्यू प्रकरणी डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अलंकार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. मंगेशकर रुग्णालय प्रकरणी ससून समितीचा दुसरा अहवाल समोर आला आहे. ससूनच्या दुसऱ्या अहवालात डॉक्टर घैसास दोषी असल्याची प्राथमिक माहिती समोर आली. त्यानंतर डॉक्टर घैसास यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ससून रुग्णालयाचा पहिला अहवाल काल समोर आला होता. त्यातून तनिषा भिसे यांचं कुटुंब आणि त्यांच्यावर उपचार करणाऱ्या रुग्णालयांवर अप्रत्यक्षपणे ठपका ठेवण्यात आला होता. पण ससूनच्या दुसऱ्या अहवालात घैसास यांना दोषी धरण्यात आले आणि आता डॉक्टर घैसास यांच्या विरोधात पुण्यातील पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि डॉक्टर घैसास यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी भिसे कुटुंबाने केली होती.
त्या कमिटीचा आज आपल्याकडे अहवाल प्राप्त झाला. त्या अहवालामध्ये डॉक्टर सुश्रुत घैसास यांनी त्या ट्रीटमेंटमध्ये हलगर्जीपणा केला आहे, निष्काळजीपणा केला आहे असा ठपका ठेवला होता. त्या अहवालावरून आज त्यांच्यावर आपण तो गुन्हा दाखल अलंकार पोलीस स्टेशन या ठिकाणी केलेला आहे.
राज्यातील लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये योग्य वेळी देऊ असं मंत्री हसन मुश्रीफ यांनी म्हटलेलं आहे. त्याशिवाय जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये आम्हाला मतं मिळणार नाहीत असं विधान मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलेलं आहे. पैसे वाढवल्याशिवाय आम्हाला मत मिळणार असल्याचं मुश्रीफांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे लाडकींना फक्त मतांसाठीच पैसे दिले जात आहेत का असा सवाल आता उपस्थित होतोय.
एकवीसशे रुपये करण्याचं वचन आम्ही दिलेलं आहे. अनेक प्रकारच्या बातम्या येत आहेत. नमो सन्मान योजना आणि याच्यातून येणाऱ्या पैशातून जे वजा करणार आहेत, पाचशे रुपये देणार आहेत, अशा अनेक प्रकारच्या योजना बंद होणार आहे असे महाविकास आघाडी आणि विशेषतः आमची विरोधी पक्षाची लोकमंडळी म्हणतायत. मी तुम्हाला या युती सरकारचा एक मंत्री म्हणून ही योजना अजिबात बंद होणार नाही. एकवीसशे रुपये करण्याचं आम्ही वचन दिले, ते योग्य वेळेला ते केल्याशिवाय जिल्हा परिषद नगरपालिकेला आम्हाला मतं मिळणार नाही हे आम्हाला माहिती आहे.
पुढची बातमी आता एस टी महामंडळाची. महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या पगारातून कापलेला पी एफ ट्रस्टमध्ये भरलाच नाही, त्यामुळे गुंतवणुकीवरचे शंभर कोटी रुपयांचं व्याज हे बुडीत निघालेलं आहे. जवळपास सत्याऐंशी हजार कर्मचाऱ्यांच्या पी एफ आणि ग्रॅज्युएटीची दोन हजार तीनशे पंचेचाळीस कोटींची रक्कम फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून ट्रस्टमध्ये भरली नाही. मात्र गुंतवणूक न केल्यानं व्याज आणि चक्रवाढ व्याज हे बुडालेलं आहे. ही रक्कम एस टीला व्याजासहित शासनाकडून मिळवून द्यावी अशी विनंती होते.
फेब्रुवारी चोवीस पासून एस टी कर्मचाऱ्यांच्या वेतनातून कपात केलेली रक्कम पी एफ ट्रस्टकडे एस टी महामंडळाने भरलेलीच नाही आहे, कारण ती रक्कम देण्यासाठी एस टी महामंडळाकडे पैसे नाही आहेत. परिणामी कर्मचाऱ्यांचं नुकसान झालं आहे, कारण हे पैसे कर्मचाऱ्यांचे आहेत, हे पैसे कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर मिळतात किंवा त्यांना पी एफ ॲडव्हान्स दिलं जातं ते मिळतात. या सगळ्यावरती परिणाम झाला आहे आणि शंभर कोटी ही रक्कम खूप मोठी आहे. आणि म्हणून माझी शासनाला विनंती आहे की तात्काळ जर पी एफ ट्रस्टला पैसे भरण्यासाठी शासनाने जर पैसे दिले नाहीत तर या ट्रस्टवर E P F O office कारवाई करू शकते.
शक्तीपीठ महामार्गाला कोल्हापूरनंतर आता सिंधुदुर्ग जिल्ह्यातून देखील मोठा विरोध होतोय. जिल्ह्याच्या सह्याद्री पट्ट्यातल्या बारा ते तेरा गावांमधून शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे. त्यामुळे वाईल्ड लाईफ कॉरिडॉर असलेल्या या गावांमधलं पर्यावरण धोक्यात आलंय. शेती बागायतही नष्ट होणार आहे. तसंच पाण्याचे स्रोत देखील बंद होतील. वनतोडीमुळे वन्य प्राण्यांचा उपद्रव वाढणार आहे. त्यामुळे हा महामार्ग रद्द करण्याची मागणी होते.
तर या गावामधला बहुसंख्य भाग, जवळपास सर्वच भाग म्हणा, हा जैवविविधतेने नटलेला भाग आहे. जागतिक बायोडायव्हर्सिटीचा हा हॉटस्पॉट आहे. तुम्ही शंभर मीटर रुंदीचा असा हा सहा पदरी हायवेसाठी हा निसर्ग कापणार आणि कोणासाठी कापणार? हे कोणाला पाहिजे हायवे? आज आधी प्रश्न ग्रामस्थ विचारतायत. हा हायवे इथल्या जनतेला, इथल्या शेतकऱ्यांना, बागायतदारांना नकोय, नकोय.
पाणी टंचाईची ज्या ठिकाणी समस्या असेल त्या ठिकाणी ती तत्काळ सोडवली जाईल असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलंय. ते संभाजीनगरात बोलत होते. पाणी टंचाईची समस्या सोडवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
जिथे टंचाई असेल तिथे तत्काळ निर्णय घेतला जाईल असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. राज्यातल्या अनेक भागात आता पाणी टंचाईच्या झळा बसत आहेत. ग्रामस्थांना पाण्यासाठी वणवण भटकावं लागते.
जिथे टंचाई आहे तिथे आपण कलेक्टरला अधिकार दिलेले आहेत. कलेक्टरने त्या ठिकाणी टँकरद्वारे पाणी पुरवठा करायचा आहे किंवा त्या ठिकाणी ज्या काही वेगवेगळ्या पद्धतीने पाणी पुरवठा करता येईल तो करायचा आहे. प्रत्येक जिल्ह्याचा पाणी टंचाईचा आराखडा आपण तयार करतो. त्या आराखड्यानुसार ज्या ठिकाणी टंचाई होणार आहे त्या ठिकाणच्या उपाययोजना या ठरवायच्या असतात. त्याच्याकरता जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे आपण निधी देखील उपलब्ध करून देतो. त्यामुळे अशा प्रकारची घटना जर कुठे होत असेल तर तिथे काय अडचणी आहेत ते आम्ही समजून घेऊ आणि त्यातनं मार्ग काढू.
पुण्यात काळीमा फासणारी घटना घडली आहे. पुणे शहरात असलेल्या एका शाळेच्या व्हॅन चालकाकडून मुलींशी अश्लील कृत्य करून धमकावल्याचा प्रकार समोर आलेला आहे. घरी नाव सांगितलं तर जीवे मारून टाकीन अशी धमकी दिल्यानं विद्यार्थिनी घाबरल्या होत्या. ही धक्कादायक घटना नांदेड सिटी परिसरात घडलेली आहे. याची माहिती मिळताच पतित पावन संघटनेच्या कार्यकर्त्यांनी व्हॅन चालकाला चोप दिला आणि स्कूल व्हॅन फोडली. त्यानंतर पोलिसांनी व्हॅन चालकाला ताब्यात घेतले.
मधल्या शाळेतल्या लहान मुलींबद्दल बरोबर लैंगिक कृत्य करणं, त्यांना चॉकलेटचं आमिष दाखवणं आणि विविध प्रकार करून घेणं असं या महिलांच्या निदर्शनास आलं होतं. जो अटक केलेला आहे तो अपंग आहे आणि मुसलमान आहे आणि शाळेतल्या मुलींबरोबर तासन तास निर्जन ठिकाणी जाऊन अश्लील कृत्य करताना या महिलांना सापडलेला आहे. त्याचे व्हिडिओ आपल्याकडे आहेत. पण आम्ही चेतावणी देतो, अशा पद्धतीत जर मुलींबरोबर कोणी वागणार असेल, भविष्यामध्ये जर काही घटना घडली त्याची सर्वस्वी जबाबदार असे कृत्य करणारे लोक असतील.
यवतमाळमधल्या बारा वर्षीय वेदिका चव्हाणचा नदीत बुडून मृत्यू झाला होता. हर घर जल योजनेवर कोट्यवधींचा खर्च झालाय, पण योजनेचं पाणी अनेक घरांपर्यंत पोहोचलंच नाही. काठोडा गावाजवळ पारधी वस्तीतल्या पंचेचाळीस घरांपर्यंत हर घर जल योजना पोहोचलीच नाही, मग कोट्यवधींचा खर्च गेला कुठे असा सवाल ग्रामस्थांनी केलाय. पैसा खर्च झाला, योजना आलीच नाही आणि गावातल्या मुलीचाही मृत्यू झालाय.
नाही सर, दुसरं काय नाही सर, पाणीचीच अडचण, पाणी भेटतच नाही सर. पाणीच पाणी म्हणजे पाणीच आहेच नाही गावात. पहिली गोष्ट हे आहे सर. कमसे कम तरी तीस पस्तीस साल झाले सर, पाणीचीच आहे सर. इथं सुद्धा करंट नाही सर, काही नाही, पाणी नाही, काहीच नाही सर. आता ते पोरगी मेली सर, काल उद्या आले सर, ते आता पाणी चालू करून.
ही अतिशय दुर्दैवी घटना माझ्या विधानसभा क्षेत्रातील कोटोडा या गावातील पारदीबेड्यावर घडले. अतिशय गरीब कुटुंबातली मुलगी आणि आईवडिलांना अतिशय वेदना झाल्या असतील आणि म्हणूनच या दुर्दैवी घटनेमुळे.
काय प्रश्न होता?
सर, आज एंडोस्कोपी
सर, आज एंडोस्कोपी एक कार्यक्रम पार पडला आणि त्याच दरम्यान अ, एक पुरस्कार सोहळा जो आहे तो पार पडलेला आहे.
एक <clears throat> अतिशय महत्वाची conference twenty second Mumbai live endoscopy twenty twenty five ही या ठिकाणी झालेली आहे.
आपण
एच एन रिलायन्स हॉस्पिटल आणि डॉक्टर अमित मायदेव यांनी ही ऑर्गनाईज केली आणि देशभरातले जे एंडोस्कोपीतले सर्जन्स आहेत, डॉक्टर्स आहेत आणि जगातल्या ज्या फॅकल्टीज आहेत त्या देखील याच्यामध्ये सहभागी झाल्या आणि देशात एंडोस्कोपीच्या फील्डमध्ये विविध प्रकारे ज्या लोकांनी उत्तम कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे त्यांची एक अवॉर्ड सेरेमनी होती. त्यांना पुरस्कृत करण्याकरता, त्यांना अवॉर्ड देण्याकरता या ठिकाणी मी आलो. एंडोस्कोपी हे मेडिकल सायन्समधलं एक असं आर्ट आहे की जे आपल्या पोटाशी निगडीत विविध आजार जे आहेत त्याच्यामध्ये अत्यंत महत्वाची अशा प्रकारची ही प्रोसिजर आहे आणि त्याच्यामध्ये जे काही इनोव्हेशन आहे, त्याच्यामध्ये जे काही ट्रेनिंग आहे ते देण्याचा उद्देश खरं म्हणजे या कॉन्फरन्सचा या ठिकाणी आहे. आज देशामध्ये सात हजारच्या वर जे एंडोस्कोपी परफॉर्म करणारे डॉक्टर्स आहेत त्यांची संख्या अजून वाढली पाहिजे या दृष्टीने देखील या कॉन्फरन्सच्या माध्यमातून एक प्रयत्न केला जातो, जो मला असं वाटतं की सामान्य माणसाला आणि शेवटच्या माणसाला <clears throat> उत्तम आरोग्य मिळण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचं आहे आणि म्हणून या उपक्रमाचं मी मनापासून स्वागत करतो.
सर, मराठी माणसाच्या मुद्द्यावरून दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याची शक्यता आहे, कारण का राज ठाकरेंनी एका मुलाखतीमध्ये म्हटलंय की आमच्यामधले वाद किरकोळ आहे, तर उद्धव ठाकरे देखील त्याला सकारात्मक भूमिका दिली आहे.
सर,
दोघेही भाऊ एकत्र येण्याची शक्यता दिसून येते.
बघा, जर दोघेही एकत्र आले तर आम्हाला आनंदच आहे. कोणीही आपल्यातले मतभेद विसरून एकत्रित येत असतील तर याच्यामध्ये काही वाईट वाटण्याचं कारण नाही. फक्त मला असं वाटतं की जो आमचे माध्यम आहेत ते जरा जास्त त्याच्यावर विचार करतात, जास्त मला असं वाटतं की ज्याला to read between the lines म्हणतो ते तुम्ही अधिक करताय, त्याच्यामुळे वाट बघा, आले तर उत्तम आहे, आम्ही स्वागत करू.
अ, काही अ, उद्धव ठाकरेंनी काही अटी शर्ती ज्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत.
पण उद्धव ठाकरेंनी काही अटी शर्ती देखील घातल्या आहेत. त्यांचं म्हणणं आहे की लोकसभेला तुम्ही पाठिंबा दिलात त्यांना, महाराष्ट्रातून जे उद्योग आहेत ते बाहेर गेले तेव्हा तुम्ही बोललात नाही, आणि ते आणि जे तुमच्या घरी भेटायला येतात त्यांना तुम्ही समर्थन देऊ नका, मग एकत्र.
ऑफर देणारे हे, रिस्पॉन्ड करणारे ते, शर्ती ठेवणारे हे, सांगणारे ते, मी काय बोलायचं याच्यावर? त्यांना विचारा, मला काय विचारताय त्याच्यावर?
सर, हिंदी में जानना चाहेंगे, एच एन रिलायंस की तरफ से एंडोस्कोपी की वर्कशॉप रखी गई थी, अवार्ड फंक्शन हुआ, क्या कहना चाहेंगे सर?
बहुत अच्छा. Twenty second Mumbai live endoscopy twenty twenty five एक ये कॉन्फ्रेंस यहाँ.